नमस्कार शेतकरी बंधूंनो, जसे की तुम्ही आत्ता बघत आहात, आंबा बागा या फुलोरा अवस्थेत आहे आणि या अवस्थेमध्ये मी तुम्हाला याआधी देखील सांगितले होते की मधमाशीची खूप महत्त्वाची भूमिका असते. त्यामुळे या अवस्थेत तरी तुम्ही तुमच्या बागांवर कोणत्याही प्रकारच्या केमिकलच्या फवारण्या करणे हे टाळा. तुडतुड्यांचे प्रमाण जर फारच दिसत असेल तर सौम्य प्रकारची केमिकल ही फवारा. मी तर म्हणेल केमिकलचा वापर हा फार कमी करा. अगदी जेथे गरज आहे तेथेच केमिकल फवारा. एकदा की झाडाला 50% वर मोहर आला तर तुम्ही हळूहळू झाडांना पाणी देण्यास सुरू करू शकता. सुरुवातीला एकदम पाणी न देता थोडे थोडे पाणी द्यावे व त्यानंतर पाण्याचा ताण हळूहळू तोडत फळे जेव्हा सुपारीच्या आकारची होतील त्यावेळी झाडांना जास्तीत जास्त पाणी द्यावे व त्यानंतर देखील फळ काढणीच्या 15 दिवस अगोदरपर्यंत आपल्या जमिनीची पोत कशी आहे याचा अभ्यास करून ठराविक दिवसांच्या अंतराने म्हणजेच 10 ते 15 दिवसांच्या अंतराने नियमित पाणी द्यावे. जर ड्रीप सिस्टीम केली असेल तर तुम्ही हा कालावधी आणखीन कमी करू शकतात, म्हणजेच एक दिवस आड किंवा 2 दिवस आड झाडाची गरज बघून तुम्ही पाणी देऊ शकता. व जेव्हा तुम्हाला फळे काढायची असतील तेव्हा तुम्ही फळे काढणीच्या 15 दिवस अगोदर पाणी हे पूर्णपणे बंद करा. त्याने काय होईल, फळामध्ये अधिक मधुरता येईल व फळाची टिकवण क्षमता ही देखील सुधारेल. मोहराच्या अशा अवस्थेमध्ये जर का ढगाळ वातावरण झाले तर मोहर हा रोगास लवकर बळी पडत असतो. त्यामुळे या अवस्थेत ढगाळ वातावरण न होणे व तसेच पाऊस देखील न पडणे ही फार महत्त्वाची गोष्ट असते. जे शेतकरी बांधव नवीन लागवड करत आहे व फक्त यूट्यूबवरील यशोगाथा बघून लागवड करत आहे त्यांनी ही बाब लक्षात घेणं फार गरजेचं आहे. कारण यूट्यूबवर अव्वाच्या सव्वा उत्पन्न दाखवतात व आंब्याला मिळणारा भाव हा देखील काहीच्या काही सांगतात, म्हणजे एकदम बढाई करून सांगितलेला असतो, परंतु त्यांना आंबा बागेत नुकसान देखील होऊ शकते ही गोष्ट निदर्शनात आणून दिलेली नसते. तर मित्रांनो, मन लावून आवडीने शेती करा, निसर्ग देखील आपल्याबरोबरच राहील ही आशा आपण बाळगू. तुमच्या आंबा पिकासंदर्भात ज्या काही अडचणी असतील, शंका असतील त्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्यांना नक्कीच उत्तर देईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र.